नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी लागणारे इलेक्ट्रॉनिक वस्तू पाहणार आहोत. अगदी छोटासाच व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझं नाव सुनीता आहे. आमचं ब्रँडचं नाव Haresh Electronics आहे. आता गणपती बाप्पा येणार आहे, तर त्यासाठी आम्ही काही इलेक्ट्रिकल डेकोरेटिव्ह वस्तू आणलेल्या आहेत. आयटम्स आहेत इलेक्ट्रिकल, ते तुम्हाला दाखवते मी आम्ही. हा रिव्हॉल्विंग कलर्स तुम्हाला दिसत असेल. हा सिंगल पीस तुम्हाला 1200 रुपयाला येतो. हा लामण दिवा आहे रिव्हॉल्विंग, हा सिंगल पीस 1300 रुपयाला येतो.
अच्छा.
त्यानंतर तुम्हाला रिव्हॉल्विंग समया दिसतील. त्यामध्ये वेगवेगळ्या स्टेप आहेत. 4 स्टेपची जोडी तुम्हाला येते 1500ला आणि ही जोडी तुम्हाला 1300ला 1400ला येते 3 स्टेपमध्ये.
अच्छा.
हे सिंगल स्टेपमध्ये जोडी 1200ला आहे आणि सिंगल स्टेपमध्ये जोडी तुम्हाला 1300 रुपयाला येते.
ओके.
त्यानंतर तुम्हाला स्टडीमध्ये काही समया दिसतील. ही तुम्हाला जोडी येते 1000 रुपयाला. ही 4 स्टेपमध्ये आहे आणि हे 3 स्टेपमध्ये जोडी तुम्हाला 900ला येते आणि 2 स्टेपमध्ये जोडी 800 रुपयाला येते. त्यानंतर मी हँगिंगमध्ये काही आयटम्स आणले गणपती बाप्पासाठी.
हँगिंगमध्ये
हँगिंग ही 3 स्टेपमध्ये आहे, 1 2 3. ही जोडी तुम्हाला 800 रुपयाला येते.
800 रुपयाला जोडी.
हां, तुम्ही कुठेही डोअरवरती किंवा गणपती बाप्पा डेकोरेशनच्या बाजूला तुम्ही ते हँगिंग करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 2 स्टेपमध्ये पण येते, 1 आणि 2. ही 700 रुपयाला जोडी येते.
700 रुपयाला जोडी.
त्यात तुम्हाला जर गावी आता माहिती गणपती बाप्पाची मूर्ती फार मोठी असते, मग तिकडे आम्ही मोठ्यात मोठे हँगिंग 5 स्टेपचं आणलेलं आहे.
अच्छा, 5 स्टेपचं
5 स्टेप हँगिंग आहे. ह्याची जोडी तुम्हाला 1300 रुपयाला येते.
1300 रुपयाला जोडी येते.
हां, जोडी येते. आणि सगळ्यात छोटी मूर्ती असेल 1-1.5 फुटाची तर तुम्ही सिंगलमध्ये पण त्याला यूज करू शकता, म्हणजे सिंगल हँगिंग पण आहे.
ओके. ओके.
ह्याची कॉस्ट फक्त तुम्हाला 600 रुपये जोडी येणार.
600 रुपये जोडी.
त्यानंतर तुम्हाला रेग्युलर यूज करायचं असेल देवळामध्ये, घरी आपल्याला मंदिरामध्ये लावायला, तर ही 250ला येणार आणि हे 300ला येणार.
अच्छा, थोडी मोठी साईज.
ही 7 लॅम्पची आणि 5 लॅम्पची आहे.
अच्छा.
त्यानंतर सगळ्यात मेन अट्रॅक्शन यावेळेला गणपती बाप्पा दिवाळी डेकोरेशनसाठी ही थाळी आहे. ही थाळी 46 लॅम्पची येते.
अच्छा.
त्याचे सिंगल पीस 1600 रुपयाला आहे. त्यात तुम्हाला 2 आयटम्स मिळतील, एक पिकॉक आहे आणि एक तुम्हाला कलश दिसेल.
एक कलश आहे.
हे तुम्ही गिफ्टिंग म्हणून पण देऊ शकता आणि डेकोरेशनला पण यूज करू शकता.
खूप सुंदर आहे, बघू शकता.
त्यानंतर आम्ही हा एक मूषक तयार केलेला आहे विथ LED. याची कॉस्ट फक्त 60 रुपयाला आहे.
ओके.
त्यानंतर आम्ही हा मोदक पण तयार केलेला आहे विथ LED. याची कॉस्ट फक्त 50 रुपये आहे.
50 रुपये.
हां, आणि त्यानंतर आमच्याकडे काही पादुकांचे फोटो फ्रेम्स आहेत.
ह्याची साईज 8x4 आहे. ह्याची कॉस्ट तुम्हाला 600 रुपयाला येते.
8 बाय 4 आहे.
आणि त्याचप्रमाणे आम्ही लहान साईजमध्ये तयार केले. ह्याची साईज 4x4 आहे आणि ह्याची कॉस्ट आहे 250 रुपीजला.
250 रुपीजला.
आता सगळं आणि त्यानंतर आम्ही तोरण तयार केलं आहे. ते तोरण आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
अच्छा.
हे 50 LEDचं तोरण आहे. हे 5.5 ते 6 मीटर तोरण आहे.
अच्छा.
मल्टी कलर आहे. ह्याची कॉस्ट फक्त 220 रुपयाला आहे.
220 रुपयाला.
त्यानंतर हे 100 LED तोरण आहे. हे 8 ते 9 मीटर आहे. ह्याची कॉस्ट फक्त 350 रुपयाला आहे.
350 रुपये. आणि मोठं
त्यानंतर तुम्हाला हे बल्बचं पण तोरण पाहायला मिळेल. हे 12 बल्बचं तोरण आहे आणि ह्याची कॉस्ट तुम्हाला येते 750ला.
750ला.
अशा प्रकारे सर्व वस्तू स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, त्यामुळे तुम्हाला सगळं होलसेल रेटमध्ये अवेलेबल होणार आहे.
अच्छा. आणि कोणाला ऑनलाईन?
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देते. तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8452804486 आणि 9619116681 Haresh Electronic. या नंबर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता.
Okay, thank you.